नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला माझ्या टेरेस गार्डनवरील हे टमाट्याची रोपं दाखवत आहे आणि खूप सुंदर असे घड तयार झालेले आहेत आणि भरपूर टोमॅटो लागलेले आहेत एका एका झाडाला. हे एकच झाड आहे आणि अगदी वाकलेलं आहे ते. हे पहा, पूर्ण असं पूर्ण झाड भरून टोमॅटो लागलेले आहेत आणि अजून लागायला चालूच आहेत. तर हे मी बी वापरलं होतं, म्हणजे घरातले टोमॅटोचं नव्हतं बी वापरलेलं, जे बाहेरून विकत बी आणलं होतं. आणि मी पावसाळ्यामध्ये अजिबात टोमॅटो लावले नव्हते, तर माझ्याकडे एकही टोमॅटो आलेला नव्हता. नंतर मी विचार केला टोमॅटो महाग झाले, मग आपल्याकडे एकही टोमॅटो नाही आलेला, म्हणून मी ते बी गेल्या वर्षी आणलं होतं आणि तेच बी लावलं होतं. तर माझ्या बियांच्या कलेक्शनमध्ये तुम्हाला ते बी दिसून येईल. तर हे तेच टोमॅटो आहेत आणि संपूर्ण झाड भरून टोमॅटो आलेले आहेत. पूर्वी माझ्याकडं असं टोमॅटोचं रोप इतकं टोमॅटो कधी नव्हते आले, आले होते पण चार वगैरे असे एका ठिकाणी आलेले, पण आता एका एका ठिकाणी खूप आलेले आहेत. किती आलेले आहेत तुम्ही पहा, फक्त एका टोमॅटोला इतके टोमॅटो आलेले आहेत. तर हे बी लावल्यामुळं इतका हा फरक झालेला आहे. आणि आपण जे घरातमध्ये बी, घरामधील टोमॅटोतलं बी वापरतो त्यामुळे इतके टोमॅटो येत नाहीयेत, जरा कमी येतात. पण यावेळेस याला खूप टोमॅटो आलेले आहेत. काही टोमॅटो असे लाल लाल व्हायला चालू झालेले आहेत आणि हे काही टोमॅटो अजून पिकण्याच्या पण अजून खूप लांब आहेत, कारण हिरवे आहेत, हिरवेगार आहेत आणि त्यामुळे ह्याला खूप वेळ लागेल. तर हे पूर्वीचे पहिले जे स्टार्टिंगला आले होते तेच आहेत. याच्या अगोदरचे तीन टोमॅ दोन टोमॅटो मी काढून घेतलेले आहेत आणि तुम्ही याचे पण घड पाहू शकता, याला सुद्धा भरपूर असे टोमॅटो आलेले आहेत. तर झाड भरून टोमॅटो आलेले आहेत, वरपर्यंत अगदी येतच आहेत. अजून टोमॅटो लागायला चालूच आहेत. आणि ही प्लास्टिकची टाकी आहे, तुटलेला भाग आहे. दोन तीन वर्षापासून याच्यामधले टोमॅटो मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला मी ती लिंकसुद्धा डिस्क् डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि ते टोमॅटो पहा आणि हे टोमॅटो पहा.
ह्या टाकीमध्ये मी बरेच दिवस झालं असं लावून दाखवते आणि येतं तेव्हा खूप चांगलं येतं. पालेभाजी म्हणा किंवा वांगे म्हणा, काहीही लावलं, मिरच्या लावल्या तरी पण चांगल्या येतात. याच्यातली माती खूप चांगली सेट झालेली आहे. याच्यामध्ये मी बऱ्यापैकी किचनमधील कचरा टाकत असते उन्हाळ्याच्या दिवसात आणि पावसाळ्यामध्ये त्याचं चांगलं कुजून खत होतं आणि त्यामुळे हा रिझल्ट पण येतो. हा पुदिना आहे आणि हा सुद्धा खूप छान झालेला आहे. पुदिन्याच्या दोन जाती आहेत माझ्याकडे. तर हा कुंडीमध्ये सुद्धा एक पुदिना लावलेला आहे. तर याचा स्मेल वेगळा आहे आणि याचा स्मेल वेगळा आहे. हा कोणत्या जातीचा आहे तो मला नाही सांगता येणार, पण आपण नेहमी बाजारातून आणतो तेव्हा हा आणतो. आणि हा नर्सरीतून आणलेला आहे आणि तो असा आहे. पण दोन्ही पण पुदिनाच आहेत, कारण नर्सरीवाले तरी खोटं कशाला आपल्याला पुदिन्याचं रोप देतील ना. तर हा खूप छान वासाचा ह्या ह्याचा वास खूप छान आहे, त्या मानाने याचा वास थोडासा कमी आहे. ते वांग्याचं सुद्धा रोप आहे आणि हे वांग आलेलं आहे. याच्या अगोदर मी दोन वांगी काढून घेतलेली होती. इकडे दुसरं वांग आहे आणि याला फुलं आलेली आहेत. हे पहा, तर हे व्हाईट कलरचं वांग आहे. आणि हे अशा कलरचं वांग आहे. तर दोन तीन कलरचे वांग्याचे रोपं आहेत माझ्याकडे आणि जमिनीमध्ये पण आहेत, ते पण वेगवेगळे कलर आहेत. आणि याच्यामध्ये मिरच्याची सुद्धा रोपं आहेत. तर मागे मी याच्यामधील मिरच्या दाखवल्या होत्या, आता जरा जरा रोग पडल्यासारखा झालेला आहे आणि त्यामुळे कमी मिरच्या आहेत आता. भरपूर दिवस मला हे टोमॅटो पुरतील, कारण एका झाडाला वीस पंचवीस तरी टोमॅटो लागलेले आहेत छोटे मोठे धरून. तर तुम्हाला पण टोमॅटो लावायचे असतील तर नक्की लावा, कधीही लावू शकता, असं काही बंधन नाही आहे. आणि व्यवस्थित काळजी घेतली तर तुमच्याकडे सुद्धा असे टोमॅटोचे घड उगवतील. वांगी, मिरच्या, टोमॅटो, लसूण सर्व लावायचं, पुदिना, कढीपत्ता आपल्याला नेहमी कामाला येतात ते गोष्टी. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.